श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. खरी शांती. एक राजा होता ज्याला चित्रकलेची खूप आवड होती. शांततेचे दर्शन घडवणारे चित्र काढणाऱ्या कोणत्याही चित्रकाराला अपेक्षित बक्षीस देऊ असे त्यांनी एकदा जाहीर केले. निर्णयाच्या दिवशी बक्षीस जिंकण्यासाठी उत्सुक असलेले अनेक चित्रकार आपली चित्रे घेऊन राजाच्या महालात पोहोचले. राजाने एक एक करून सर्व चित्रे पाहिली आणि त्यातील दोन चित्रे बाजूला ठेवली. आता या दोघांपैकी एकाचे पुरस्कारासाठी निवड करायची होती. पहिले चित्र अतिशय सुंदर शांत तलावाचे होते. त्या सरोवराचे पाणी इतके स्वच्छ होते की त्याचा आतील पृष्ठभागही दिसत होता आणि आजूबाजूला असलेल्या हिमनगांची प्रतिमा आरसा लावल्यासारखी त्यावर उमटत होती. ओव्हरहेड एक निळे आकाश होते ज्यात पांढरे ढग कापसाच्या गोळ्यासारखे तरंगत होते. ज्याने हे चित्र पाहिले असेल त्याला असे वाटेल की शांततेचे चित्रण करण्यासाठी यापेक्षा चांगले चित्र असू शकत नाही. खरे तर हेच शांततेचे प्रतीक आहे. दुसऱ्या चित्रातही पर्वत होते, पण ते पूर्णपणे खडे, निर्जीव, निर्मनुष्य होते आणि या पर्वतांच्या वर दाट गडगडणारे ढग होते ज्यात विजा चमकत होत्या. मुसळधार पावसामुळे नदी दुथडी भरून वाहत होती. जोरदार वाऱ्यामुळे झाडे थरथरत होती आणि टेकड्या एका बाजूला असलेल्या धबधब्याने उग्र रूप धारण केले होते. ज्याने हे चित्र पाहिलं त्याला प्रश्न पडेल की त्याचा शांतीशी काय संबंध, त्यात फक्त अशांतता आहे. ज्या चित्रकाराने पहिले चित्र काढले त्यालाच बक्षीस मिळेल याची सर्वांना खात्री होती. त्यानंतर राजा सिंहासनावरून उठला आणि त्याने दुसरे चित्र काढणाऱ्या चित्रकाराला अपेक्षित बक्षीस देण्याची घोषणा केली. सगळे आश्चर्यचकित झाले. चित्रकाराला राहावल नाही. तो म्हणाला, पण महाराज, त्या चित्रात असे काय आहे की तुम्ही त्याला पुरस्कार द्यायचे ठरवले आहे? तर सगळे म्हणत आहेत की माझे चित्र शांततेचे चित्रण करण्यासाठी सर्वोत्तम, सर्वश्रेष्ठ आहे. माझ्या बरोबर चल. राजाने पहिल्या चित्रकाराला त्याच्या सोबत यायला सांगितले. दुसऱ्या चित्रासमोर जाऊन राजा म्हणाला, धबधब्याच्या डाव्या बाजूला वाऱ्याने एका बाजूला वाकलेले हे झाड बघ, त्याच्या फांदीवर बांधलेलं ते घरट बघा, बघा कसा एक पक्षी आपल्या मुलांना इतक्या हळूवारपणे, शांतपणे आणि प्रेमाने चारा देत आहे. तेव्हा राजाने तिथे उपस्थित सर्व लोकांना समजावून सांगितले, शांत राहण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही अशा परिस्थितीत आहात जिथे आवाज नाही, कोणतीही समस्या नाही, जिथे कठोर परिश्रम नाही, जिथे तुमची परीक्षा नाही. शांत राहण्याचा खरा अर्थ म्हणजे तुम्ही सर्व प्रकारच्या अव्यवस्थता, अराजकता, अशांतता, अराजकते सारख्या वातावरणात असून देखील तुम्ही शांत राहणे आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करणे होय. तेव्हाच तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करत राहाल. राजाने दुसरे चित्र का निवडले हे आता सर्वांना समजले. बोध. मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या आयुष्यात शांती हवी असते, पण बऱ्याचदा आपण शांतीला बाहेरची गोष्ट समजतो आणि ती दूरच्या ठिकाणी शोधतो. तर शांतता ही संपूर्णपणे आपल्या मनाची आंतरिक जाणीव असते आणि सत्य हे आहे की सर्व दुःख, त्रासात आणि अडचणींमध्ये शांत राहणे हीच खरे तर शांतता असते. नेहमी आनंदी राहा. जे काही साध्य होईल ते पुरेसे आहे. ज्याचे मन आनंदी आहे त्याच्याकडे सर्व काही आहे. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव.